थंडीच्या सीझनमध्ये अवश्य करावी अशी ही मटारची भाजी खायला खूप अप्रतिम लागते आणि या सीझनमध्ये बाजारात मटारच्या शेंगा पण खूप मिळतात. नमस्कार, Vaishali's Recipe आज आपण हॉटेलमध्ये जशी मिळते तशी चमचमीत हिरव्या मटारची भाजी बनवतोय. तर लगेच करायला सोपी आणि खायला टेस्टी लागणारी ही मटारची भाजी कशी करायची ते आपण पाहूया. सुरुवातीला आपल्याला हिरव्या मटारचे दाणे थोडेसे शिजवून घ्यायचे. त्यासाठी कढईत मी दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर या पाण्याला एक उकळी येईपर्यंत थांबायचं आहे. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये हे मटारचे दाणे घालूया. तर साधारण दीड कप हे मटारचे दाणे आहेत, ते या पाण्यात घालूया. आणि एक पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि पाव चमचाच मी साखर पण घातली आहे, म्हणजे मटारचा रंग छान टिकून राहतो. तर एक तीन ते चार मिनिट याला शिजून घ्यायचं आहे. थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत शिजवायचं आहे, फार गाळ याला करायचं नाही. तर एक पाच मिनिटानंतर हे मटारचे दाणे थोडेसे नरम झालेले आहेत, एवढेच आपल्याला शिजवायचेत. नंतर भाजीमध्ये ते उरलेले शिजतील. तर आता काढून घेऊया. भाजी करण्यासाठी आधी आपल्याला आता मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलंय. दोन मध्यम आकाराचे कांदे घेऊन ते उभे पातळ चिरून घेतलेत, ते घालूया आणि याला तांबूस रंगावर परतून घ्यायचंय. गॅस मीडियमवर ठेवला तरी चालेल. तर आता कांद्याचा रंग बदललेला आहे, हलकासा तांबूस व्हायला सुरुवात झाली आहे, पण मला तेल थोडंसं कमी वाटतंय तर मी आणखी घातलंय. आता या स्टेजला यामध्ये मी इथे आठ ते दहा काजू घेतलेत, ते घालूया आणि याला पण एक दोन मिनिट परतून घ्यायचंय. काजू नसतील तर तुम्ही एखादा चमचा बेसन भाजून घेतलं आणि ते या भाजीमध्ये घातलं तरी चालेल, पण काजू घातले की जशी हॉटेलमध्ये मटारची भाजी मिळते तशीच चवीला लागते. दोन मिनिट झाल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो घालायचेत. तर मी दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेऊन ते चिरून घेतलेत, ते घालूया आणि हे पण आता मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचेत. तर आता गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. स्टीलची कढई असली की बुडाला लागण्याची शक्यता असते, त्यामुळे अधूनमधून सतत याला हलवायचं आहे आणि छान टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. तर आता इथे आपले टोमॅटो पण सॉफ्ट झालेले आहेत, काढून घेऊया. आणि हे सगळं थंड झालं की एका मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि याला मिक्सरमधून गरजेप्रमाणे पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता भाजी करण्यासाठी कढईमध्ये साधारण तीन ते चार टेबलस्पून तेल घालूया.
अशा भाज्यांसाठी म्हणजे जेव्हा आपण हॉटेलसारख्या भाज्या करतो त्याला तेल थोडं जास्तच लागतं, पण तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडंसं कमीसुद्धा घालू शकता. तेल छान गरम करून घ्यायचं आणि मग अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुलले की लसूण आलं घालायचंय. तर मी एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन खलबत्त्यात कुटून घेतलं होतं, ते थोडंसं परतून घ्यायचंय. आलं आणि लसूण परतून झालं की लगेच हा मिक्सरमधून वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. तर मसाला मिक्सरमधून फिरून घेताना मी त्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घातलं होतं. तर पाणी गरजे इतकंच घालायचं, म्हणजे हा मसाला पातळ होत नाही, वाटण पातळ होत नाही आणि मग परतायला कमी वेळ लागतो. तर आता मीडियम फ्लेमवर हा थोड्या वेळ परतून घेऊया. तर बऱ्यापैकी हा आता घट्ट झालाय आणि कडेने हलकंसं तेल सुटायला पण सुरुवात झाली आहे. तर यामध्ये सुके मसाले घालूया. दीड चमचा धणे जिरे पूड, अर्धा चमचा हळद आणि दीड चमचाच मी लाल तिखट घातलं आहे. एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचंय. हा मसाला आता दोन मिनिटच आपल्याला परतून घ्यायचा आहे. हॉटेलच्या भाज्यांमध्ये किचन किंग मसाला घालतात, पण आज माझ्याकडे तो नाही. असेल तर तुम्ही एक चमचा किचन किंग मसालासुद्धा घालू शकता. हे सगळं आता मी मिक्स करून घेतलंय. दोन मिनिट परतून पण झालेलं आहे. तर यामध्ये पाणी घालायचंय. पाणी घातलं म्हणजे मसाले जळत नाहीत आणि छान फुलून येतात. तर आता मिक्स करून कडेने तेल सुटेपर्यंत हा मसाला परतायचा आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याला कडेने असं तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपला मसाला व्यवस्थित परतून झालाय. आता यामध्ये आपण शिजून घेतलेले मटारचे दाणे घालूया. दोन ते तीन मिनिट आता या मसाल्यासोबत हे परतून घ्यायचेत, म्हणजे या दाण्यांना मसाला छान लागतो. गॅस अगदी कमी ठेवा. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कडेने तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी मी इथे गरम करून घेतलंय. कुठल्याही रस्सेदार भाज्यांना गरम पाणी घातलं म्हणजे त्याला रंग छान येतो, तर्री छान लाल दिसते. तर साधारण एक ग्लास मी पाणी घातलं आहे. ही भाजी फार पातळ नसते, त्यामुळे पाणी थोडं कमीच घालायचं आहे. बुडापासून सगळं मिक्स करून घेऊया आणि छान आता हे मटारचे दाणे शिजेपर्यंत शिजून घ्यायचे.
तर याला आता चांगली उकळी आलेली आहे. यावर झाकण ठेवूया आणि गॅस लो टू मीडियमच्या मध्ये करायचा आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या भाजीला मस्त असा रंग आलाय. मध्ये एकदा मी झाकण काढून भाजी हलवून घेतली होती. एक चमचा यामध्ये बटर घालायचं आहे. तर बटर असेल तर अवश्य घाला, बटरमुळे या भाजीला चव खूप छान येते. आणि एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. तर ही कसुरी मेथी मी घरीच तयार केलेली आहे. बुडापासून मिक्स करून आता झाकण ठेवून आणखी एक दोन ते तीन मिनिट शिजवून घेऊया. तर जशी जशी ही भाजी शिजत जाते तसा तसा याला रंग खूप छान येतो. तर आता भाजी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता कडेने याला तेल सुटलं आहे. तर दिसायला एकदम मस्त दिसतीये. शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर गरमागरम अशी भाजी पोळीसोबत, फुलक्यासोबत किंवा तंदूर रोटीसोबत आणि नानसोबत खायला तर खूपच भारी लागते. तर याआधी मी तंदूर रोटीची रेसिपी पण शेअर केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही ती रेसिपी पाहू शकता. तर जरूर बनवा आणि केल्यानंतर कशी झाली कमेंटद्वारे अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही जरूर करा.
पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.